मालेगाव तालुका पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक चौधरी साहेब यांना डोंगराळे जैतोबा मंदिरजवळ मोठ्या प्रमाणात वाहन वाढवण्याची माहिती CRIME वार्ता न्यूजने दिली आहे. ही माहिती दिल्यावर त्यावर पोलीस निरीक्षक म्हणाले, ॲडिशनल SP यांच्या आदेशाने गाड्या अडवल्या जात आहे, मग दिवसा गाड्या का सोडल्या गेल्या? वाहनधारकांकडून माहिती घेतली असताना कुसुंबा 200 रुपये 500 रुपये दिले की गाडी सोडल्या जाते. या ठिकाणाहून देखील पैशासाठी गाडी अडवली असल्याचं बोलल्या जात आहे. कारण सकाळच्या गाड्या कशा सुटल्या, कुठे कुठल्या नेमाने सुटल्यात? वरिष्ठ अधिकारी म्हणतात रात्री 10 वाजता गाडी सोडेल व ड्युटीवर आलेले असलेले भदाने यांच्याशी संपर्क साधला असता ॲडिशनल SPचा आदेश आहे, मी गाडी सोडणार नाही. सकाळी गाडी कशी सोडली ते मला माहीत नाही. यावर मात्र स्थानिक नागरिक तसेच मालेगाव मनमाड येथील वाहनधारक पालकमंत्री दादा भुसे यांच्यावर नाराजगी व्यक्त केली आहे. कारण रस्त्यावर वाहनधारकांना अशा प्रकारे थांबू नये. सकाळपासून रात्री 10 वाजेपर्यंत रस्त्यावर उभे राहणे, मग या रस्त्यावर टोल नाका कशासाठी? जरा रस्ता ॲडिशनल SPने बंद केला असेल आणि पोलिसांनी बंद केला असेल तर या रस्त्यावर दररोज हजारो वाहने जाता का व दिवसा सोडले जातात कुठल्या आदेशाने? म्हणून डोंगराळे येथील जे पोलिसांनी ड्युटी केली त्यांच्या कामाची सखोल चौकशी व्हावी. कारण कुसुंबा येथे 200 रुपये घेत असेल तर इतर बिना पैशाचे सोडले जाता का, असे लेखी स्वरूपामध्ये या रस्त्यावरच्या पोलिसांनी स्टेटमेंट घ्यावं. कारण असे की सकाळपासून कुसुंबा डोंगराळे करजगव्हाण त्या रस्त्यावर हजारो वाहन जातात व प्रत्येक मुलाला 200 रुपये एंट्री असेल तर जिल्हा अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक व पालकमंत्री यांच्यापेक्षा रस्त्यावर उभे असलेल्या पोलिसांची कमाई असल्याचं बोलल्या जात आहे. मग या वाहनधारकांना न्याय मिळेल का? हा रस्ता जर बंद असेल तर कुसुंबापासून बंद करावा असं वाहनधारक मालक चालक मागणी करीत आहे.
गाड्या सोडल्या बुवा 200 रुपये घेतो आमच्याकडने.
ते आम्हाला काही माहीत नाही.
हो, आणि इथं देखील पैशांसाठी बुवा आमची गाड्या रुकल्या असेल असं आम्हाला वाटतंय त्यांना.
साहेब, हा ॲडिशनल SPच्या आदेशाने चालू आहे.
हां हां
आम्हाला ते माहीत नाही. आम्ही इमानदारीने गाड्या थांबवलेल्या आहे.
हां हां
बाकी तुम्हाला काय करायचं तुम्ही ते ॲडिशनल SP कार्यालयाशी संपर्क साधून का थांबवले.
म्हणजे सिंधू साहेबांकडे का?
संधू साहेबांच्या ॲडिशनल SP collector साहेबांच्या आदेशाने गाड्या थांबवलेल्या आहे आम्हाला.
बरोबर. नाही, मग बाकी लोक असं म्हणताय की बाकीच्या गाड्या गेल्यात बुवा, हो, आणि ह्या गाड्या का जाऊ शकत नाही?
कोणती एकही गाडी गेली नाही. तुम्ही मनगडात कहाणी तुमची नका काही आमच्या तोंडून वदवायचा प्रयत्न करू.
आणि जर मी त्याचा एक फोटो दाखवला सर, तर फोटो दाखवला आता गाडीचा, सकाळच्या गाडीचा फोटो दाखवला तर?
दाखवा साहेब, काही विषय नाही.
मान्य कराल? मला तर काय खोटं बोलणं, मी सकाळचा आलो आहे.
मी जेव्हापासून आलो-
मी स्वतः सकाळी पोलीस स्टेशनला मी स्वतः होतो आणि रस्त्यावर पण आम्ही होतो आणि माझ्याबरोबर मीच नाही.
रस्त्याने काय गेलं असं आमच्या पॉईंटवरून एक बी गाडी गेली नाही. मधून गेलेल्या गाड्यांची.
मग आता या गाड्या एक पण जाणार नाही बुवा, तुमचं असं म्हणणं आहे?
आम्हाला जोपर्यंत आदेश आहे तोपर्यंत नाही. माझ्या 8पर्यंत ड्युटी, 8पर्यंत एक बी गाडी जाणार नाही. बाकी
बस, तुम्ही बोलले तेवढं. कहा साहेब?
गुजरात से आए हैं.
नाम क्या आपका?
शंकर भाई.
आपका भाई?
मेरा नाम गौतम है साहब, शिंदे गौतम.
शिंदे गौतम. फिर वहाँ पे उन्होंने 200 रुपये एंट्री लिए, तभी गाड़ी छोड़ी, हाँ?
हाँ, जब भी छोड़ा, जब तक नहीं छोड़ा आगे चलो, इधर ही रखो बोल के लगा.
सब कितनी गाड़ी होंगे?
इधर होगा सब मेरे हिसाब से 30-25 गाड़ी होगा.
25 गाडी कुसुंबा येथील पोलिसांनी प्रति व्यक्ती 200 रुपये घेऊन सोडले. आता तीच गाडी इथं अडवली आहे. आता ही गाडी कधी सुटणार? आणि विशेष करून सनी जिल्हा पोलीस अधीक्षक व IG पथक दत्तात्रय कराळे साहेबांनी केलेला आदेश आता कुठे जाणार याकडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.